नमस्कार. आता नाना हे घरी नसतात, नाना घरातून बाहेर पडलेले असतात. कोणालाही काही माहिती नसतं की नाना कुठे गायब झालेले आहेत. सुमित्रा ही घरीच असते. सुमित्रा आता नानांच्या रूममध्ये जाते आणि बघते तर काय, नाना रूममध्ये नसतात. सुमित्रा म्हणते, अहो तुम्ही कुठे आहात? सुमित्रा सगळीकडे हाक मारून बघते पण नाना कुठेही दिसत नसतात. मग सुमित्रा इकडे तिकडे नानांना शोधू लागते. सारंग म्हणतो, काय झालं आई? त्यानंतर सुमित्रा सांगते, अरे नाना कुठे दिसत नाहीयेत. आता सारंग सुद्धा नानांना शोधू लागतो. सारंग हा घरातच असतो, कारण तो आता बिनकामी घरातलाच कामगार झालेला असतो. तो आता नानांना शोधत असतो. तर इकडे गुलाब सुद्धा नानांना शोधू लागतो. सगळेच जण नानांना शोधत असतात, पण नानांचा काहीच पत्ता नसतो. आता नानांना कुठे शोधायची म्हणून आता गुलाब हा पटकन फोन करतो आणि जानकीला म्हणतो, जानकी वहिनी तुम्ही लवकरात लवकर घरी या, इकडे मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. ते ऐकल्यावर जानकी धावत पळत घरी येते. बघते तर काय, नाना कुठेतरी गायब झाल्याचं तिला समजतं. ती लगेच ऋषिकेश आणि सौमित्रला फोन करून बोलावून घेते, लवकरात लवकर घरी या. जानकीचा फोन आल्यामुळे ऋषिकेश आणि सौमित्र सुद्धा धावत पळत घरी येतात. आता घरी आल्यानंतर सुमित्रा ही रडत असते. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, काय झालं आई, काय झालं जरा सांगशील का? त्यानंतर आता सुमित्रा सांगू लागते, अरे काय सांगू तुला, नाना सकाळ त्यांच्या रूममध्ये नाहीयेत. मी आता त्यांच्या रूममध्ये गेली होती पण नाना काही दिसत नाहीत. मी खूप हाका मारल्या पण नाना कुठे गेलेत, काय गेलेत, काय कल्पना नाही. ते ऐकल्यावर ऋषिकेशला सुद्धा धक्का बसतो. नाना नाना कुठे गेले असं ऋषिकेश विचारू लागतो. आता सगळेजण विचार करत असतात की नाना नेमके गेले कुठे असतील. तेवढ्यात तिथे पोलीस येतात. पोलीस म्हणतात, ऋषिकेश साहेब नमस्कार. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो नमस्कार. त्यानंतर पोलीस म्हणतात, आम्हाला ना मुळशीच्या तळ्याजवळ एक डेड बॉडी मिळालेली आहे. ते ऐकल्यावर सगळेच हादरतात, कारण डेड बॉडी मिळाली हा विषय पोलीस आम्हाला का सांगत आहेत असा सगळ्यांना मोठा प्रश्न पडलेला असतो. आता पुढे काही बोलणार तेवढ्यात पोलीस म्हणतात, अहो ही शाल तुम्ही बघताय का? ही शाल बघून सांगा, हे आपल्या घरातली कोणाची आहे का? ते सगळे बघणार. तेवढ्यात पोलीस म्हणतात, ती डेड बॉडी ना आम्हाला नानासाहेबांसारखी दिसते, आम्हाला दाट शक्यता आहे की ती डेड बॉडी नानासाहेबांचीच आहे. ते ऐकल्यावर सगळे हादरू लागतात. आता सुमित्रा ही रडायला लागते. सुमित्रा रडत असते. ऋषिकेश म्हणतो, आई काय काळजी करू नको, नाना नसतील ते, नाना आपल्या नानांना काहीच होणार नाही. आता सुमित्राला ऋषिकेश धीर देत असतो. त्यानंतर पोलीस म्हणतात, जरा तुम्ही आमच्यासोबत याल का? तुम्ही जरा येऊन ती डेड बॉडी आयडेंटिफिकेशन करून घ्या, म्हणजे आम्ही पुढच्या प्रोसेसला लागू. त्यावेळी सौमित्र म्हणतो, हा येतो आम्ही. आता सौमित्र हा ऋषिकेशला घेऊन डेड बॉडी बघण्यासाठी गेलेला असतो. आता ती डेड बॉडी नेमकी कोणाची असेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.